पासिंग फी आकारणीच्या विरोधात मिरजेत एल्गार. सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानाधारक कृती समितीचं जेलभरो आंदोलन. केंद्र सरकार व महाराष्ट्र शासन विरोधात लेट पासिंग पन्नास रुपये प्रति दिवस आकारणी केली जात आहे. याच्या विरोधात आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानाधारक कृती समिती यांच्याकडून सरकार विरोधात जेल भरो आंदोलन करण्यात आलं.
यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पन्नास रुपये थेट पासिंग फी आकारण्यात आल्यानं राज्यभर रिक्षा चालकांचं आंदोलन सुरू आहे. सांगली मिरज येथील सर्व रिक्षा संघटनांनी एकत्र येऊन यावेळी आंदोलन केलं. राज्य व केंद्र सरकारच्या विरोधात यावेळी घोषणा देण्यात आल्या. मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सांगली जिल्ह्यातील रिक्षा बेमुदत बंद करण्यात येतील असा इशारा सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहन परवानाधारक कृती समिती यांच्यातर्फे देण्यात आला आहे.
अ, सांगली, मिरज, कुपवाड आणि पूर्ण सांगली जिल्ह्यातली सर्व संघटना एकत्र करून जे रोजचा पन्नास रुपयाचा दंड आहे त्यासाठी त्याच्या विरोधात आम्ही टप्प्याटप्प्यानं आंदोलन केलेलं आहे. हे जेलभरो आंदोलन हे चौथा टप्पा आहे आमचा आणि ह्याच्या अ, पुढचा म्हणजे पूर्ण सांगली जिल्हा रिक्षा बंद करून आम्ही आंदोलन करणार आहे. दुसरी गोष्ट, परवा अ, लोकसभा इलेक्शन झाली, त्यात कसं फरक पडला हे विधानसभेमध्ये तर आम्ही पूर्ण रिक्षा चालक पूर्ण बहिष्कार घालणार ह्या मतदानाला. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाला, पन्नास रुपयाचा दंड जर मान्य नाही झालं तर पूर्ण आम्ही अ, महाराष्ट्रामध्ये रिक्षा जेवढे आहेत तेवढं मतदान करणार नाही.
चोवीस रोजी सांगली जिल्हा कृती समिती रिक्षा यांच्यातर्फे जेलभरो आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. हे अ, जेलभरो आंदोलन करण्याचं कारण की रिक्षा संघ रिक्षा संदर्भात जे वाहनं आहेत त्यांच्या पासिंगचं विलंब झाल्यास किंवा लेट झाल्यास पन्नास रुपये प्रति दिवस जो दंड चालू आहे त्याच्या निषेधात आम्ही हा आंदोलन हे आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलनाची तीव्रता वाढवत जाणार आहे. तर आमचा दंड माफ न झाल्यास किंवा आम्हाला मुदत न मिळाल्यास आम्ही हा या आंदोलनाची प्रक्रिया वाढवत जाणार आहे.
यावेळी सांगली जिल्हा रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानाधारक कृती समिती मिरज अध्यक्ष शौकतभाई शेख, कार्याध्यक्ष रामभाऊ पाटील, उपाध्यक्ष महेश चौगले, सेक्रेटरी बालम मुजावर, खजिनदार फिरोज मुल्ला, राजू रसाळ, महादेव पवार, अजित नाईक, रफिक खतीब, रामचंद्र सोनवणे, मनसूर नधाप, अजमुद्दीन खताब, प्रकाश चव्हाण, सलीम शेख, कैस रोपळे, शकील सय्यद, सूरज नरगुंदे, अळजारभाई, मिरासाब मुल्ला, आसिफ बागवान, बंडू तोडकर, महेश सातवेकर, अमीन मुल्ला, बंडू यादवाडे, मोहसिन पठाण, मारुती सरगर, राजू पटवेगार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.